नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. अखेर पंकजा मुंडे राज्यात राहणार हे नक्की झालंय. अनेकांना असा समज होता, असं बोललं जात होतं की पंकजा मुंडेंना राज्यसभेवर पाठवलं जाईल आणि राज्यसभेवर पाठवलेल्या पंकजा मुंडे यांना राज्याच्या राजकारणामध्ये कोणतीही जबाबदारी देण्यात येणार नाही. पंकजा मुंडे राज्यसभेत जाणार ही चर्चा करणाऱ्यांच्या मनात वेगळाच हेतू होता आणि तो हेतू म्हणजे पंकजा मुंडेंना दिल्लीच्या राजकारणात पाठवलं जाईल आणि राज्यातलं त्यांचं महत्त्व आणि उपयोगिता कमी केली जाईल असाच लोकांचा समज होता. मी क्रिकेटच्या भाषेत सांगू, जेव्हा एखाद्या मैदानावर मॅच चालू असते आणि त्या मॅचमध्ये समजा इडन गार्डनला मॅच चालू आहे आणि इडन गार्डनवरती तुम्हाला बॉलर खेळवण्याचा प्रसंग आला तर इडन गार्डनवर नेहमी फिरकी गोलंदाजांना जास्त संधी देण्यात येते. तीच मॅच Mumbai च्या वानखेडेवर आली की तिथे मध्यमगती किंवा तेज गोलंदाजांना प्रिफरन्स देण्यात येतो आणि जर विकेट पडत नसेल तर बॉलर बदलला जातो. पिचनुसार खेळाडू निवडले जातात. ज्या पिचवर जे खेळाडू उपयुक्त आहेत ते त्या त्या वेळेला वापरले जातात. स्थितीनुसार खेळाडू टीममध्ये सहभागी होत असतात, कारण जिंकायचं खेळायचं टीमला असतं, व्यक्तीला नव्हे. आलं लक्षात? भारतीय जनता पक्ष नावाच्या संघाला एखादी मॅच जिंकायची असेल तर त्या त्या स्थितीनुसार टीम मधले खेळाडू निवडावे लागतात. कधी कधी बाराव्या, तेराव्या, चौदाव्या नंबर असलेल्या खेळाडूला संधी म्हणून मैदानात उतरवावं लागतं. अशा वेळी अनेक राखीव खेळाडू खेळण्याची संधी मिळवून जातात. पण ज्यावेळी पुन्हा एकदा संघाला मॅच जिंकण्याची आवश्यकता असते तेव्हा आपला धुरंधर खेळाडूच मैदानात उतरवला जातो. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा परळी विधानसभा मतदारसंघातून पराभव झाल्यानंतर पंकजा मुंडे यांना मैदानात उतरवण्यात येईल अशा शक्यता अनेक वेळेला बोलल्या गेल्या. लोकांनी अपेक्षा व्यक्त केल्या, ते घडलं नाही. पंकजा मुंडेंच्या जागी अनेकांना संधी मिळाली. भागवत कराड आले, रमेश कराड आले, मग त्यांनाही संधी देऊन बघितल्या गेली, ते काय करतील हे बघितल्या गेलं. आणि जेव्हा आपला फलंदाज आपला गोलंदाज कामाचा नाही, नवा निवडलेला हे लक्षात येतं, तेव्हा आपल्या मूळ फलंदाजाला बोलवावं लागतं. तसं भाजपने पुन्हा एकदा पंकजा मुंडेंना मैदानात उतरविण्याचा निर्णय घेतला आहे. आता Analyser बघणारे आणि पंकजा मुंडे विषयी मी चांगलं बोललं की आक्षेप व्यक्त करणारे जे कोणी असतील त्यांना मला सांगायचं आहे, बाबांनो, पंकजा मुंडे मराठवाड्याच्या राजकारणातील अशा नेत्या आहेत ज्यांना वगळून भारतीय जनता पक्षाचं राजकारण पुढे नेता येणं शक्य नाही. तडजोडीच्या प्रसंगामध्ये, अडचणीच्या प्रसंगामध्ये खिंडीत सापडलेलं असताना अजून एक व्यक्तिमत्व प्रभावी घेऊन राजकारण पुढे नेता येणं शक्य नाही. जसं पंकजा मुंडेंना थांबवलं होतं तसं नवी Mumbai च्या गणेश नाईकांना सुद्धा थांबवण्यात आलं होतं. गणेश नाईकांना तर मंत्रीपद मिळेल वाटलं होतं, ते दिलं गेलं नाही. त्यांना ठाण्याचं तिकीट मिळेल वाटलं, ते दिलं गेलं नाही. त्यांच्याकडं तिथे तिथल्याच राहणाऱ्या मंदा म्हात्रे त्यांच्यावर कुरघोडी करत होत्या, ते होऊ शकलं नाही. त्यांच्यावर भलती संकट आली, त्यावेळेला त्यांना रिकव्हर करता आलं नाही. असं अनेकांच्या सोबत घडलंय. मेधा कुलकर्णी, Pune मधल्या मेधा कुलकर्णींची कोथरूडची जागा काढून घेतली, त्यांना वाटलं लगेच विधान परिषदेवर संधी मिळेल, ती मिळाली नाही. त्यांनाही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर चार साडेचार वर्ष राज्यसभेवर घेण्यासाठी वाट बघावी लागली, मग मेधा कुलकर्णी आल्या. ह्या सगळ्यांच्या सोबत हे घडत असतं. पंकजा मुंडेंच्या सोबत तसंच घडलंय. त्या आवश्यक आहेत, पण त्यांना त्यांच्या वेळेवर ती संधी दिली गेली आहे. आता पंकजा मुंडे पुढच्या काळासाठी सहा वर्षाकरता विधान परिषदेमध्ये असतील, सहा वर्षाकरता विधान परिषदेमध्ये असतील. आणि यात अजून एक मोठा संदेश आहे, तो तुमच्या लक्षात आला पाहिजे. पंकजा मुंडे केंद्राच्या राजकारणात जाणार नाही, तर त्या राज्याच्या राजकारणातच असतील. नाही आता पंकजा मुंडेंना राज्यात स्थान नाही, काही होणार नाही असं ज्यांना वाटत होतं त्यांच्यासाठी पंकजा मुंडेंची जाहीर झालेली उमेदवारी ही राज्याच्या राजकारणातील महत्वाची आहे हे तुमच्या लक्षात येईल. अगदी कोर कमिटीच्या बैठकात सुद्धा त्यांची उपस्थिती सुरू झालेली आहे. त्यामुळे पंकजा राज्याच्या राजकारणात येणार आहेत एवढं नक्की आहे. ही निवडणूक सुद्धा बिनविरोध करण्याच्या दृष्टीने भाजप पावलं उचलते. निवडणूक होण्याची शक्यता मला कमी दिसते. पंकजा मुंडे यांच्यासोबत योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे आणि सदाभाऊ खोत सहयोगी पक्षाला यांनाही संधी दिली गेली आहे. म्हणजे भाजपनं आपले पाचच उमेदवार घोषित केले. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला दोन आमदार मिळू शकतात. भाजपचे पाच, शिंदेचे दोन, सात आणि अजित पवारांचा एक, असे आठ असे आठ उमेदवार आरामात सत्ताधारी पक्षाचे निवडून येतात. कारण तेवीस मतांचा कोटा, आठ उमेदवार म्हणजे एकशे चौऱ्याऐंशी, तरीही भारतीय जनता पक्षाकडे म्हणजे महायुतीकडे साधारणतः सतरा मतं शिल्लक राहतात. म्हणजे अजून जर सहा मतांची बेगमी केली तर नववी जागा सुद्धा निवडून येऊ शकते. पण तीन जागा ज्या विरोधी पक्षाच्या आरामात निवडून येऊ शकतात, काँग्रेसकडे एक येऊ शकते, त्यांच्याकडे काही मतं शिल्लक राहतात. उबाठा आणि राष्ट्रवादी मिळून एक निवडून आणू शकतात.
दोन निवडून आणू शकतात अजून आपल्या मित्रांची मदत घेऊन. त्यामुळं तशा दोन जागांची आता एक तीन जागा त्या कुणाला देतात, एक उबाठाला मिळते का, एक काँग्रेसला मिळते का, की दोन काँग्रेसला मिळत आहेत, जयंत पाटील जे शेकापचे आहेत त्यांना संधी दिली जाते का, हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. त्यामुळं आता ही निवडणूक बिनविरोध होण्याकडे चालली आहे. तीन त्यांच्याकडून येतील, पाच यांचे निवडून, माफ करा आठ महायुतीचे निवडून येतील आणि पंकजा मुंडे राज्याच्या राजकारणात महत्वाच्या पदावर राहतील. या गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. नमस्कार.